आपण सर्वांना Shree Bhagwati Classes प्रस्तुत स्वाध्याय ध्यान या कार्यक्रमामध्ये सुजाता मॅम आल्या आहे. Welcome to ma'am.
आत्मवंदन. शुभ संध्या सगळ्यांना. आज मंगळवार. आपण the power of your subconscious mind म्हणजेच आपल्या अचेतन मनाची शक्ती हे अनुवादित पुस्तक त्याचं वाचन करत आहोत. डॉक्टर जोसेफ मर्फी हे त्याचे मूळ लेखक आहेत आणि ह्याचं अनुवादन केलेलं आहे प्राध्यापिका पुष्पा ठक्कर. चला तर मग आपण या पुस्तकाच्या वाचनाकडे जाऊया आणि आपल्या अचेतन मनाची काय शक्ती आहे तिच्याबद्दल जाणून घेऊया. आभार तंत्र. बायबलमध्ये पॉल सांगतात की तुमची विनंती स्तवनासह आणि धन्यवादासह कळवा. प्रार्थनेच्या या साध्या तंत्राने असामान्य असे परिणाम प्राप्त होतात. कृतज्ञ हृदय हे नेहमीच रचनात्मक शक्तीच्या निकट असते. त्यामुळे क्रिया प्रतिक्रियेच्या नियमांवर आधारित परस्पर देवाणघेवाणीच्या नियमानुसार त्याच्याकडे अगणित अशा ईश्वर कृपा प्रसादाचा ओघ वाहू शकतो. नुकतेच एका तरुण आईने या तंत्राबाबत तिचा अनुभव मला सांगितला. ती म्हणाली, माझ्यावर 3 लहान मुलांच्या भरणपोषणाची जबाबदारी होती. तशात मी बेकार होते, नोकरी गेली होती. मी पूर्णपणे उन्मळून पडले होते. कोणाची मदत घ्यावी हे मला काही कळत नव्हतं. मग मी तुम्हाला असे सांगताना ऐकले की तुमची प्रार्थना मान्य व्हायच्या आधीच तुम्ही कृतज्ञतेने आभार मानले पाहिजे. असे वाटले जणू माझ्या मनाच्या काळोखात एका प्रकाश किरणाने प्रवेश केला आहे. मला समजले की मी याचा पडताळा घ्यायलाच हवा. ती स्त्री जवळपास 3 आठवडे रोज सकाळी आणि रात्री हे शब्द वारंवार म्हणायची, परमपित्या, माझ्या संपत्तीबाबत तुझे आभार. तिच्या मनात कृतज्ञतेची काठोकाठ भावना भरून राहीपर्यंत हे शब्द ती शांत आणि सौम्यपणे सतत म्हणायची. अर्थातच तिला माहीत होते की रचनात्मक बुद्धीला किंवा विशाल मनाला ती शब्दशः पाहू शकणार नव्हती. तरी ती कल्पना करायची की त्या शक्तीला ती आवाहन करत होती. आध्यात्मिक अनुभूतीच्या अंतर्दृष्टीने ती पाहायची. तिला या गोष्टींची जाणीव होती की तिला हव्या असलेल्या अन्न, पैसा आणि प्रतिष्ठेचे निगडीत पहिले कारण, फर्स्ट कॉज म्हणजे होते तिचे त्यांच्याबद्दलचे विचार. तिची विचार भावना ही संपत्तीच्या हेतूच्या मुळाशी होती, जी कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांना जुमानणार नव्हती. वारंवार परमपित्या तुझे आभार या शब्दांची पुनरावृत्ती केल्याने त्या स्त्रीचे मन आणि हृदय स्वीकृतीच्या बिंदूपाशी पोचले होते. जेव्हा जेव्हा तिच्या मनात चणचण, दारिद्र्य, निराशेचे विचार यायचे, तेव्हा ती ते विचार नाहीसे होईपर्यंत पुन्हा पुन्हा म्हणायची, परमपित्या तुझे आभार. तिला माहिती होते की तिने कृतज्ञतेचा भाव टिकवून ठेवला तर तिचे मन पुन्हा संपत्तीच्या विचारांवर दृढ होईल आणि झालेही अगदी तसेच. महिलेच्या प्रार्थनेचा रोमांचक परिणाम प्राप्त झाला. आत्ताच वर्णन केल्यानुसार ती प्रार्थना करू लागली आणि थोड्या कालावधीतच ती ज्याच्याकडे पूर्वी कामाला होती पण गेल्या 5 वर्षात तिला भेटला नव्हता असा माणूस तिला रस्त्यात भेटला. यापूर्वीच्या मालकाने तिला एका जबाबदारीपूर्ण आणि भारदस्त पगाराची नोकरी देऊ केली होती. इतकेच नव्हे तर तिला तिचा पहिला पगार मिळेपर्यंत तिचा खर्च भागावा म्हणून तिला तात्पुरते कर्जही दिले. त्या महिलेने मला सांगितले, मी कधीच परमपित्या तुझे आभार या शब्दाची अद्भुत शक्ती विसरणार नाही. त्यांनी माझ्यासाठी चमत्कार घडवून आणला आहे. सकारात्मक पद्धत. एखाद्या प्रार्थनेतील शब्दांमागील सत्य व अर्थ तुम्ही कितपत समजून घेता यावर त्या प्रार्थनेचा प्रभावीपण ठरत असतो. प्रार्थनेत फक्त शब्दांची पुनरावृत्ती व्यर्थ ठरते. प्रार्थनेतील सकारात्मक वाक्यांची शक्ती निश्चित आणि ठराविक सकारात्मकतेवर अवलंबून असते. समजा एखाद्या शाळकरी मुलाने 3 + 3 बरोबर 7 असे फळ्यावर लिहिले. अशा वेळी त्याचे शिक्षक त्याला ठामपणे त्यामागील गणितीय निश्चित नियम सांगतात की 3 आणि 3 6 होतात. मग मूल त्याप्रमाणे अंक बदलते. केवळ शिक्षकांच्या म्हणण्याने 3 + 3 6 होत नाही. ते आधीच सिद्ध झालेले गणितीय सत्य आहे. त्यामुळे फक्त त्या मुलाला फळ्यावरील अंक बदलावे लागतात. आजारी होणे असामान्य आहे, सामान्य नाही. स्वस्थ राहणे सामान्य आहे. स्वास्थ्य हे तुमच्या अस्तित्वाचे सत्य आहे. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी व इतरांसाठी स्वास्थ्य, सुसंवाद, शांतीची मागणी करता तेव्हा तुम्हाला जाणवते की ते तुमच्या अस्तित्वाचे सिद्धांत आहेत व तुम्ही तुमच्या अचेतन मनाची नकारात्मक वीण बदलून ती तुमच्या सकारात्मक विश्वासाला अनुरूप करून घेऊ शकता.
जीवनाच्या सिद्धांतांना मान्यता दिली तर प्रार्थनेच्या सकारात्मक प्रक्रियेचे परिणाम दिसून येतील, मग ते कसेही असोत. क्षणभर विचार करा, गणिताचा सिद्धांत असतो, पण चुकीचा कोणताच सिद्धांत नसतो. सत्याचा सिद्धांत असतो, अप्रामाणिकपणाचा कोणताच नसतो. बुद्धीचा सिद्धांत असतो, अज्ञानाचा नाही. सुख संवादाचा सिद्धांत असतो, पण विसंवादाचा नाही. स्वास्थ्याचा सिद्धांत आहे, पण आजाराचा एकही नाही. भरभराटीचा आणि समृद्धीचा सिद्धांत आहे, पण गरिबी आणि दारिद्र्याचा एकही सिद्धांत नाही. इंग्लंडमधील एका हॉस्पिटलमध्ये माझ्या बहिणीचे गॉलस्टोन्स दूर करण्याचे ऑपरेशन होणार होते. तेव्हा मीही सकारात्मक पद्धत वापरण्याचे ठरविले. नेहमीच्या आवश्यक त्या वैद्यकीय चाचण्या व एक्सरे चाचण्यांद्वारे तिच्या आजाराचे निदान झाले. तिने तिचा आजार बरा व्हावा म्हणून मला प्रार्थना करायला सांगितले. मी तिच्यापासून 6000 मैल दूर होतो, पण त्या अंतराच्या विचाराने मी विचलित झालो नाही. मनाच्या सिद्धांतात वेळ आणि स्थानाला काहीही अर्थ नसतो. अपरिमित मन आणि बुद्धी एकाच वेळी पूर्णत्वाने स्थळकाळाच्या प्रत्येक बिंदूत हजर असते. माझ्या बहिणीचे शारीरिक व्यक्तिमत्व आणि तिच्या आजारांच्या लक्षणांचे सगळे विचार दूर करून मी दिवसातून अनेक वेळा शांतपणे पूर्ण आत्मविश्वासाने पुढील प्रमाणे सकारात्मक प्रार्थना केली. ही प्रार्थना माझी बहीण कॅथरीनसाठी आहे. ती आरामात आहे, शांत आहे, संपूर्णपणे संतुलित, स्थिर, समतोल, प्रसन्न आहे. तिचे शरीर घडविणाऱ्या तिच्या अचेतन मनाची उपचारक शक्ती आता तिच्या अस्तित्वाची प्रत्येक पेशी, स्नायू आणि अस्थिंना बदलत आहे. अचेतन मनात साठवलेल्या सर्व अवयवांच्या परिपूर्ण आराखड्यानुसारच हे होत आहे. शांतपणे, मुक्तपणे तिच्या मनातील सगळे विकृत विचारतंत्र दूर केले जात आहेत, विरून जात आहेत आणि तिच्या अस्तित्वाच्या प्रत्येक अणुरेणूत जीवन सिद्धांताचे सगळे चैतन्य, सगळी संपूर्णता व सौंदर्य व्यक्त होत असते. तिच्यात एखाद्या सरितेप्रमाणे प्रवाहित होऊन तिला पुन्हा संपूर्ण स्वास्थ्य, सुसंवाद आणि शांती प्रदान करणार.